हॅलो, नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुम्हाला आज मी माझ्याकडं दोन ब्लाऊजचे एक्स्ट्रा कपडे पडलेले, त्याच्यापासून खूप छान म्हणजे एक वस्त्र करून दाखवणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा जा, जेणेकरून सगळ्यात आधी मी जे व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्यापर्यंत लवकर पोचेल. हे बघा, मी थोडेफार ब्लाऊज शिवते, म्हणजे दुसऱ्याचे नाही शिवत, घरच्या घरी शिवते. पण त्या ब्लाऊजमध्ये मला हे एक्स्ट्राचे कापड उरलेलं होतं, ते ठेवलेलं होतं. ब्लाऊजचा कपडा खूप मोठा असतो, त्याच्यामुळे तोही उरलेला होता. त्यापासून आज देवासाठी एक छानशी वस्तू तुम्हाला बनवून दाखवणार आहे, तर तुम्ही न स्किप करता व्हिडिओ पूर्णपणे बघा. अशा प्रकारे कैची साहाय्याने आपण चौकोनी आकाराचं एक्स्ट्राचं फॅब्रिक कापून घेऊया. तेवढ्याच आकाराचं मेन फॅब्रिकही कापून घेऊया. अशा प्रकारे एवढाच भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे. एकदम छोट्याशा कपड्यापासून आपण आजची हे बनवणार आहे. तुम्हाला वस्तू सांगणार नाही, कारण की तुम्ही व्हिडिओ सोडून जाऊ शकता. अशा प्रकारे एवढ्याच याच्यापासून आपल्याला करायचं आहे. आपली वस्तू आज एवढ्याच कपड्यापासून तयार होणार. तुम्ही बघू शकता, आपल्याकडे जर शिल्लकचे एक्स्ट्रा कपडे असतील तर ते केव्हाही ठेवून द्यायचे, त्याचा उपयोग छानपैकी होऊ शकतो. क्लिअर कर. अशा प्रकारे मेन फॅब्रिक उलटं करून घ्यायचं, त्याच्यावरती हा आतलं फॅब्रिक ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे टीप मारून घ्यायचे आहे चौकोनी याला. परत मी या साईडने टीप टाकून घेते. तुम्ही बघू शकता आपला चौकोन आकार तयार झालेला आहे. याच्यानंतर हे काढून घ्यायचं आहे कैचीने कापून आपल्याला. अशा प्रकारे ही आतली साईड पूर्ण आतमध्ये टाकायची आहे. बघू शकता किती पटकन मी तुम्हाला आज छोट्याशा टाकाऊ कपड्यातून टिकाऊ वस्तू बनवून दाखवलेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करण्याचे महत्त्वाचे आहे. हे बघू शकता एकदम सुंदर आकार झालेला आहे. आता आपल्याला याला फोल्ड करून असं आतमध्ये दाबून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पण टीप मारून घ्यायचे आहे. हे दाबत दाबत घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण. याच्यावरतून थोडंसं आपल्याला डेकोरेट करायचं आहे.
बघू शकता किती सुंदर आपलं अशा प्रकारे आपल्या लेसचं डेकोरेशन करून घ्यायचं आहे. चारी बाजून आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. कपडा पण किती सुंदर दिसतो. माझ्याकडं साडीतला ब्लाऊज पीस होता हा, त्याच्यापासून मी तुम्हाला अशा प्रकारे छान वस्त्र करून तयार आहे. माझ्याकडे मी शिल्लकचे ब्लाऊज पीस उरले की असे वस्त्र तयार करून ठेवत असते. याच्या आधीही वस्त्र तयार केलेले आहे, तुम्ही बघू शकता. देवाच्या खाली ठेवण्यासाठी खूप छान वस्त्र तयार होतात. ब्लाऊज पीसाचेच उरलेल्यापासून मी केलेले आहे. तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता, बदलू शकता. देवाला आंघोळ घातली की देवपूजा घातली की तुम्हाला ही वस्त्र टाकायला कामी येतात. बघू शकता किती सुंदर वस्त्र आपले तयार झालेले आहे. पुन्हा सांगते, जर माझी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझी व्हिडिओ पाहण्यासाठी शेअर आणि लाईक जरूर करा. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. पुन्हा एका व्हिडिओमध्ये आपण भेटूया.